ती पाहू शकता मित्रांनो, यांचा म्हशीचा सौदा चालू आहे. मुरामध्ये येते मित्रांनो ही पण. समोर घ्या, समोर घ्या. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, खूप तयारीमध्ये म्हैस आहे. आड्याची क्वालिटी पाहू शकता, सडा पाहू शकता. दादा, किती होता नाही? दुसऱ्या विताना मित्रांनो म्हैस आहे. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीला पैसा आहे मित्रांनो. सौदा चालू आहे, हिचा पण सौदा चालू आहे. सौदा होते का तुम्ही पाहू शकता आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. जवळपास संपूर्ण म्हैस बाजाराचे लाईव्ह सौदे तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहेत. क्वालिटी पाहू शकता. कुठे चालू आहे?
मामा, ओरिजिनल आहे, अशी बार बार भेटत नाही वस्तू.
केवढ्याला मागायला?
अशी वस्तू बार बार भेटत नाही, ओरिजिनल आहे.
सौदा चालू आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता. काय सांगली होती दादा किंमत मी?
तिची 31 सांगितली.
केवढ्याला मागायला तर?
1.10ला मागितली.
1.10ला मित्रांनो मागायला तर 1,30,000 रुपये किंमत सांगायला तर 1,10,000ला मित्रांनो सांगायला तर पाहू शकता, सौदा चालू आहे.
मी काय सांगा तुम्हाला?
सौदा मित्रांनो खूप मोठा चालू आहे. खूप चांगली मित्रांनो म्हैस आहे.
हा, ओरिजिनल चालू घे, ओरिजिनल घेऊन द्यायला तुम्ही.
नाही नाही, त्याची जरा फायदा होता असं.
मुरामध्ये मित्रांनो म्हैस आहे ती.
मामा, ओरिजिनल घ्यायला हो तुम्ही.
या ठिकाणी सौदा खूप चांगला आहे मित्रांनो, खूप चांगला सौदा आहे.
बोला ना, 21 लेने के तुम्हाला. फिर कितने लेने बोले बोला.
अरे ऐसा बोलो मत, सही बोल. ये क्या वैसे आदमी नहीं, सही बोला, ऐसे देने की.
बोल दे बोला. बोला ना.
सही बोल.
तू बोल दे भाई, तू
मी काय सांगा तुम्हाला, तुमची हीच लाईफ उद्यावरी मी तुम्हाला काय म्हणतो, नाही का तुम्ही एक 10
असं असं
तू बोल दे भैया.
सांगा तुम्ही
तुम्ही घ्या, आम्हाला धंदा बोल के दे, एक बार बोल के दे.
काय काय तर त्याच्यात ते तसं चाल पाड नको
18 को लेने का क्या? 18.
मित्रांनो, 1,18,000
तशी.
भाई, तुम्हारे वास्ते कीमत है बोला दादा, तेरे वास्ते.
सांगायला तर
काय रे?
दूसरे कीमत कुछ भी बोलता हूँ मैं, दूसरे कुछ भी बोलता.
पर काय माणसा सरळ माणसा माणूस सरळ भेटतच नाही. आणि तुम्ही माहिती 2-2 हजार वाढ, मी 5-5 हजार खपा खपा वाढीले.
मामा, तसं नाही मामा. मामा, ओरिजिनल माल घ्या तुम्ही.
जाऊ द्या, ऐका.
नाही नाही नाही, वरी नाही नाही नाही
एक तेराला दे, एक बार मान द्या त्याला.
नाही नाही काय
नाही, ते तसे नाही ना, माल घेतात ओरिजिनलच घेतात.
या, फोडून घ्या.
मित्रांनो 1,13,000 मित्रांनो म्हैस सुटलेली आहे.
सडा पुढा एकदा मामा.
मित्रांनो 1,13,000 मित्रांनो सौदा झालेला आहे. म्हैस पाहू शकता, खूप मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. तर सौदा झालेला आहे 1,13,000 मित्रांनो म्हैस. 1,13,000 मित्रांनो म्हैस सुटलेली आहे. सडक पूर्ण चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. सडक चेक करीत आहेत.
महिना लागू दे त्याचा काय नाही. बस राईट. हो राईट.
हाँ,
नाही लागत. हा.
मित्रांनो, सौदा झालेला आहे. पाहू शकता, शेतकऱ्यांनी घेतलेली आहे मित्रांनो. तर कोणतं गाव तुमचं?
एरंडेश्वर.
एरंडेश्वरचे आहेत मित्रांनो, शेतकरी आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
9923 984586.
तर तुमच्यापाशी 12 महिने असे क्वालिटी म्हशी भेटून जातील ना?
हो, याच म्हशी, अशाच म्हशी असतात.
मित्रांनो, वसमतमध्ये यांची दावण खूप चांगली असते, तर तुम्ही येऊ येऊ शकता. यांच्या दावणीवर नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत तुम्ही कमी जास्त होईल. 1,13,000ला मित्रांनो म्हैस सुटलेली आहे. दोन म्हशी सौदे झाले मित्रांनो यांच्या दावणीवरचे.